नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. शरद पवारांचा मराठा आरक्षणाला विरोध, त्यांनी मुद्दाम दोन समाजाला झुंजवत ठेवले, फडणवीसांचा आरोप. संसद घुसखोरीतील सहावा आरोपी पकडला, आरोपींनी सदनात धुराच्या 7 कॅन नेल्या होत्या. राहुल म्हणाले, मोदींच्या योजनांमुळे तरुण बेरोजगार. राहुल गांधी ईश्वराने भाजपला दिलेले वरदान, ते असेपर्यंत आपल्याला चिंता करण्याची गरज नाही, देवेंद्र फडणवीस. मागासवर्ग आयोग झाला मराठा आयोग, आता आम्हाला न्यायाची अपेक्षा नाही, ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांचा घणाघात. सरकारजवळ केवळ आठवडाभराचा कालावधी, सरकारने जरांगेंना आतापर्यंतच्या कामाचा अहवाल द्यावा, बच्चू कडू. 250 ते 300 दहशतवादी भारतात घुसखोरीच्या तयारीत, गुप्तचरांनी सांगितले पाकिस्तान सीमेवर लॉन्च पॅडवर राहतात, जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा अलर्ट मोडवर. MSRDC संचालकाच्या मुलाचे प्रताप अश्वजित गायकवाडने 4 वर्षापासून संबंध असलेल्या प्रेयसीला कारने चिरडले, तिघांवर गुन्हा दाखल. महादेव जानकरांचा नेमका रोख कोणाकडे, नको त्या माणसांच्या हातात सत्ता असल्यामुळे आपल्याला भीक मागावी लागत आहे. आणि भुजबळांनी ओबीसी मेळाव्याला जाणे टाळले, प्रकृती ठीक नसल्याचा दाखला, परंतु मेळाव्याला गर्दी न झाल्याने जाणे टाळल्याची रंगली चर्चा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड येथील बस स्थानकात आज दुपारी धुळे सोलापूर बस क्रमांक MH 15 JC 4663 ही प्लॅटफॉर्मवर लागत असताना प्रवाशांनी जागा पकडण्यासाठी बसच्या आजूबाजूला गर्दी केली. त्याचवेळी राधेश्याम आमटे राहणार खांडेपारगाव यांचा पाय बसच्या पुढच्या टायरखाली आला. बसचे टायर पायावरून गेल्याने आमटे यांच्या एका पायाचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. आजूबाजूच्या प्रवाशांनी त्यांना तात्काळ रुग्णालयात हलवले. या घटनेवरून बीड बसस्थानकात नियोजनाचा अभाव दिसून आला आहे. बस मागेपुढे होत असताना देखील त्या ठिकाणी आजूबाजूला प्रवासी आहेत की नाहीत याकडे अजिबात लक्ष दिले जात नाही. काही बसेस तर प्लॅटफॉर्मवर लावत असताना सुसाट वेगात असतात. त्याचबरोबर बस स्टँडच्या गेटवर असणारे सुरक्षा रक्षकही त्या ठिकाणी नसतात. त्यामुळे या प्रकरणाकडे वरिष्ठांनी लक्ष देण्याची गरज असल्याचे प्रवाशांमध्ये बोलले जात आहे. पाटोदा तालुक्यात एकूण 9 जागेसाठी कोतवाल पदाकरिता अर्ज मागविण्यात आले होते. त्या अनुषंगाने निवड प्रक्रिया सप्टेंबरमध्ये पार पडली. त्यामध्ये तालुक्यातील कोतन येथील कोतवाल पदासाठी मोनिका सोपान जाधव यांनी अनुसूचित जातीचे खोटे प्रमाणपत्र काढून कोतवाल पदाची नोकरी मिळवून शासनाची फसवणूक केली असल्यामुळे त्यांच्यावर कलम 420, 467, 468 नुसार फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी तक्रार राणी दत्तात्रय साठे यांनी बीड जिल्हाधिकारी, उपविभागीय कार्यालय पाटोदा, तहसीलदार पाटोदा, उपविभागीय अधिकारी बुलढाणा, जिल्हा जात पडताळणी समिती बुलढाणा यांच्याकडे केले आहे. त्यामुळे पाटोदा तालुका कोतवाल भरती वादात सापडली आहे. आष्टी तालुक्यातील गणगेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत असणारे शहादेव अजिनाथ पिंपळे यांना मैत्रा फाउंडेशनच्या राज्यस्तरीय शिक्षण महर्षी आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. ज्येष्ठ साहित्यिक प्रभाकर साळेगावकर, जिल्हा क्रीडा अधिकारी सुहासिनी देशमुख, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक शशिकांत कुलथे, कवयित्री स्नेहलता पाठक, खटोड प्रतिष्ठानचे अध्यक्ष समाजसेवक गौतम खटोड, मैत्रा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दल वारे या मान्यवरांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर न्यायभवन सभागृह, नगर रोड, बीड येथे सदरील पुरस्कार वितरित करण्यात आला. त्यांच्या या निवडीबद्दल शहादेव पिंपळे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी आज वर्ध्यात ओबीसी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मात्र या मेळाव्यात छगन भुजबळ यांची गैरहजेरी पाहायला मिळत आहे. भुजबळ यांची प्रकृती ठीक नसल्याने ते या सभेला उपस्थित राहू शकले नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र या सभेला गर्दीच झाली नसल्याने भुजबळ यांनी सभेला येण्याचे टाळले असल्याची चर्चा ऐकण्यास मिळत आहे. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील गौर शिवारात गोविंद मारोतराव मोगले यांना विद्युत मोटार लावताना विजेचा धक्का बसल्याने ते मृत्युमुखी पडले. गौर शिवारात पिकांना पाणी देण्याकरिता मोगले हे विद्युत मोटार लावत होते. त्याचवेळी विजेचा जोरदार धक्का बसला आणि ते जागीच मृत्युमुखी पडले. या प्रकाराने मोगले कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनाकरिता पाठवून दिला. मोगले यांच्या पश्चात वडील, पत्नी, 3 मुले, 1 मुलगी असा मोठा परिवार आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.